अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय गिरनारी. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुचरित्र पारायण आपण 28 तारखेपासून ते 5 डिसेंबर पर्यंत आहे दत्त जयंती निमित्त, तर ते गुरुचरित्र पारायण घरामध्ये एका पोथीवर किती जण गुरुचरित्र पारायण वाचू शकता किंवा एका घरामध्ये 3 गुरुचरित्र 4 गुरुचरित्र वाचू शकता का, सामूहिक गुरुचरित्र वाचू शकतो का, आणि गुरुचरित्र वाचण्याची पद्धत. आपण 28 तारखेला गुरुचरित्र पारायण सुरू होणार आहे, त्याच्या अगोदर जेवढे आपल्याला व्हिडिओ करता येईल तेवढे आपण करणार आहोत. तुम्हाला पण तुमच्या मनात काही शंका असेल तर मला अवश्य कमेंट करून सांगाव्या, त्याचा व्हिडिओ तयार करायचा मी प्रयत्न करतो महाराजांच्या इच्छेने. मुळामध्ये गुरुचरित्र पारायण कोणीही करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. जसं गिरनार असेल, अक्कलकोट असेल, गाणगापूर असेल, तिथे महाराजांच्या इच्छेशिवाय तिथे कोणी जाऊ शकत नाही. तसंच गुरुचरित्र पारायण कोणीही करू शकत नाही. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. गुरुचरित्र वाचणं म्हणजे असं सोपं नाहीये. कोणी उठले कोणी वाचू लागले जीन्स पॅन्टवर, ड्रेसवर, गाऊनवर, असं नाही चालत. गुरुचरित्र जेव्हा आपल्याला वाचायचंय त्याची वाचण्याची पद्धत काय आहे, साधं सोपं मी आपल्याला सांगतो. सगळ्यात सोपं म्हणजे गुरुचरित्राची पोथी ही आपली असावी. दुसऱ्यांकडून जर तुम्ही आणली असेल परत द्या त्यांना आणि विकत आपण घ्या. आपला कसा मोबाईल असतो स्वतःचा, स्वतःचा मोबाईल, स्वतःचा ड्रेस, स्वतःची गाडी, स्वतःचा बंगला, स्वतःचं घर, तसं गुरुचरित्राची पोथी स्वतःची असावी. आता भरपूर दिवस तुम्हाला तुम्ही घेऊ शकता. महिलांनी दिंडोरीपर्यंत गुरुचरित्र वाचावं, पुरुषांनी मोठं वाचलं तरी चालतं. मग गुरुचरित्र आपल्याला त्याची वाचण्याची पद्धत कशी आहे, साधी सोपी पूजा मांडणी करायची. महाराजांचा फोटो ठेवा, दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा हे लावायचं. गुरुचरित्र वाचन करताना सगळ्यात पहिले मन स्थिर करून वाचायला पाहिजे. सकाळच्या वेळा गुरुचरित्र वाचलेलं चांगलं असतं सकाळी. आणि आता आपण गुरुचरित्र वाचायचं, मग त्याची वाचण्याची पद्धत कशी आहे, सगळ्यात पहिले गुरुचरित्र हे 7 दिवसाचं पारायण करायचंय, लक्षात ठेवा. 7 दिवस, 7 दिवसाच्या पारायणामध्ये ह्याच्यामध्ये चॅप्टर आहे, फर्स्ट चॅप्टर, सेकंड चॅप्टर, असे 53 चॅप्टर आहे, 53 अध्याय आहे. आणि प्रत्येक अध्यायाचं महत्व आहे.
प्रत्येक अध्यायाचं महत्व आहे. मग गुरुचरित्र वाचताना मी स्क्रीनवर पण टाकेल आपल्याला. गुरुचरित्र वाचताना पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचायचे. पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय, चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय, पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय, सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय आणि सातव्या दिवशी 43 ते 53 अध्याय. तुम्ही म्हणणार दादा पहिल्या दिवशी आम्ही 1 ते 15 अध्याय वाचतो, आम्हाला खूप वेळ आहे. तसं नाहीये. दत्त महाराजांना शिस्तप्रिय आहे. तुम्ही शिस्तीने जेवढं दिलं ना तेवढंच वाचायचं. पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय तेवढंच वाचायचे आपल्याला. हे सगळे अध्याय वाचताना नुसते बोट नाही फिरवायचे. बोट किंवा आपण पान पलटतो, थुका लावतो, तसं नाही करायचं. अतिपवित्र ग्रंथ येतो, म्हणून ही तळमळ आहे माझी की वाचायचं, चांगलं वाचायचं. अगरबत्तीची काडी घ्या, पेन्सिल घ्या, पेन घ्या, काही घ्या, ते हातामध्ये घेऊन ओळीवर ठेवायचं छानपैकी. अगरबत्तीची काडी जरी घेतली आपण, ती एका प्रत्येक ओळीवर आपल्याला लावता पण येते आणि असं असं पेज आहे ते पण होतं. आणि पेज पलटण्यासाठी थोडं पाणी ठेवायचं, पाण्यामध्ये बोट हे करून पेज पलटू करू शकता. सोपं काम आहे, समजलं? असं ह्या पद्धतीने करायचं. जे अध्याय दिलेले आहेत त्याच पद्धतीने अध्याय वाचायचे. वाचण्याच्या पद्धतीमध्ये सगळ्यात पहिले महाराजांचा जप करायचा, एक माळ, एक माळ प्रॉपर महाराजांचा जप करायचा. श्री स्वामी समर्थ एक माळ करायचा. आपला गुरुमंत्र, प्रत्येकाने गुरुमंत्र घेतला असेल, देहधारी गुरु केला असेल, नसेल केला तर करून घ्या. गुरुमंत्राचा एक माळ जप करायचा. गायत्री मंत्र 10 मिनिटं गायत्री मंत्र जप करा. नंतर गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष वाचायचं आणि नंतर गुरुचरित्र वाचण्याला सुरुवात करायची. श्री गणेशाय नमः. गुरुचरित्र वाचताना मोठ्याने वाचायचं, मनातल्या मनात नुसते बोट फिरवायचे असं नाही करायचं, मोठ्याने वाचायचं. हे केल्यानंतर आता ही झाली वाचण्याची पद्धत, साधी सोपी. मग आता एका घरामध्ये 2 जण असेल, 3 जण असेल, ते म्हणतील दादा आम्हाला करायचं गुरुचरित्र, तुम्ही म्हणताय करायचं आम्हाला. मग एका पोथीवर 4-4 5-5 जण बसू शकता का? हे बघा, मुळामध्ये एका पोथीवर 100 जण बसू शकता, पण ते एक वेळ मॅच झाली पाहिजे. म्हणून घरामध्ये महिला माता भगिनी असेल, पुरुष असेल, तर काय करायचं, पुरुषांनी असेल तर सकाळी वाचन करून घ्यायचं, काही प्रॉब्लेम नाही. पुरुषांनी जर सकाळी 4 वाजता 5 वाजता वाचन केलं, त्याच्यानंतर महिला असेल, त्याच घरातील महिला असेल, त्यांनी दुपारच्या वेळेस 10 वाजता, 12 वाजेच्या 12 ते 12:30 हा आपण गुरुचरित्र वाचत नाही.
12 ते 12:30 वाचत नाही. मग आपण 10 वाजता, 9 वाजता, 8 वाजता गुरुचरित्र वाचू शकता. म्हणजे एका पोथीवर 2 जण बसू शकता, काही प्रॉब्लेम नाही. फक्त वेळेचं बंधन ठेवा. वेळ. मग तुम्ही म्हणणार मग 4 जण आहे तर 4 गुरुचरित्राच्या पोथी आणायची का? नाही, वेळ ठेवा. संध्याकाळच्या वेळेस गुरुचरित्र वाचायचं नाही. तुम्ही कमीत कमी 4 वाजेपर्यंत गुरुचरित्र वाचू शकता, पण असं नाहीये तुम्हाला वेळ दिली 4 पर्यंत, मग तुम्ही सकाळी आरामशीर उठणार 11-12 वाजता, मग आंघोळ करणार नाही. सकाळच्या वेळेस सूर्योदय पूर्वी किंवा सकाळच्या वेळेस प्रातःकाळी वाचणं खूप महत्वाचं आहे. सकाळच्या वेळेस तुम्ही 3:30 वाजेपासून गुरुचरित्र वाचायला चालू करू शकता दुपारी 4 वाजेपर्यंत, लक्षात ठेवा. मग तुम्हाला घरात वाचायचंय, नवरा बायको असेल, मिस्टरांनी काय करायचं, नवऱ्याने काय करायचं, सकाळी वाचन करून घ्यायचं 4 वाजता 5 वाजता. त्यांचं झाल्यानंतर महिलांनी सगळे घर कामं हे करून मग महिला नंतर वाचू शकता. एका पोथीवर दोघ जण वाचू शकता, बंधन नाहीये. पण खूप जण म्हणतात आता आमच्या घरामध्ये 5-5 जण आहे, 6-6 जण आहे, काय करायचं? तुम्ही तुमची सेपरेट पोथी घ्या आणि सेपरेट बसा, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तुमच्या वेळेत ऍडजस्ट करू शकता. किंवा कोणी गुरुचरित्र वाचत नसेल त्यांची पोथी तुम्ही आणावी आणि घरामध्ये वाचन करायचं. काय होतं, एका वेळेस <coughs> 2 जण बसले, आपल्याला गुरुचरित्र मोठ्याने वाचायचे असतं, आपल्याला सामूहिक नाहीये. गुरुचरित्र प्रत्येकाने स्वतः वाचायचं. नाही तर काही काही जण माईकवर एक जण चालू असतं आणि बाकीचे जण नुसतं बोटं फिरवता, मग गप्पा मारता. मी खूप वेळा बघितलेलं आहे, खूप वेळा बघितलं मठामध्ये, केंद्रामध्ये अशा गोष्टी होतात. काय होतं, एक जण माईकवर चालू असतं तसं आणि बाकीचे जण मागं गप्पा मारता किंवा त्यांना समजत नाही कोणती ओळ चालू. गुरुचरित्र वाचताना आपण स्वतः वाचावं. का बरं स्वतः वाचायचं? नाही तर असंच माईकवर लावून दिला असं लोक बसले असते. आपल्याला देवाने 2 डोळे दिले, वाचा दिली, 2 कान दिले, बुद्धी दिली आणि विचार करण्याची क्षमता दिली आपल्याला. म्हणून आपलं गुरुचरित्र आपण स्वतः वाचा, मुखानी, स्वतःच्या मुखानी वाचण्याला खूप महत्व आहे. आणि वाचून आपल्याला त्याच्यामध्ये काय अर्थ आहे तो समजला पाहिजे. नुसतं वाचायचं म्हणून वाचायचं नाही, म्हणून वाचायचं म्हणून वाचायचं नाही. गुरुचरित्र आपण मनापासून वाचावं, छानपैकी गुरुचरित्र वाचावं आणि जास्त विचार करायचा नाही, जास्त ताण घ्यायचा नाही. 28 तारखेपासून आपण करणार आहोत, 28 ते 5 डिसेंबर. आताच प्रत्येकाने पोथी घेऊन ठेवा, अजून भरपूर वेळ तर आताच पोथी घेऊन ठेवा, आताच नियोजन करा, आताच चौरंग असेल चौरंग, पाठ असेल पाठ, कोणीही करा. पुरुष असेल, स्त्री असेल, मुलगा असेल, लहान असेल, कोणीही गुरुचरित्र वाचू शकतं. जात पात धर्म पंथ असं काहीच नाहीये. परत लक्षात ठेवा, दत्त महाराजांकडे कोणताही जात पात धर्म असं काहीच नाहीये. फक्त आपलं मन पवित्र पाहिजे.
गुरुचरित्र वाचण्याच्या काही कालावधी अगोदर तुम्ही नॉन व्हेज बंद करा. 7 दिवस कोणाच्या घरचं खायचं नाही, कोणाच्या घरचं प्यायचं नाही. नियम पाळून दत्त महाराजांना शिस्तप्रिय. तुम्ही शिस्तीने जर गुरुचरित्र वाचलं तर त्याचं फळ तुम्हाला दत्त महाराज स्वतः देत असतात. शिस्त पाहिजे कोणत्याही गोष्टीमध्ये. तुम्ही असंच वाचू लागले त्याला शिस्त नाही. खाण्यापिण्यामध्ये पण असं पालेभाज्या सगळ्या खाऊ शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. तर ह्या गोष्टी आहेत ते प्रत्येकाने गुरुचरित्र पारायण आहे ते मनापासून वाचावं. मनामध्ये कोणतीही भीती ह्या गोष्टी ठेवू नका. छानपैकी गुरुचरित्र पारायण करायचं. परत रात्री आपण चटईवर असेल, आता थंडी भरपूर आहे, घोंगडी असेल त्याच्यावर झोपू शकता, रग असेल त्याच्यावर झोपू शकता, गादीवर झोपायचं नाही. गुरुचरित्र वाचताना सवळं घालायचं, पुरुषांनी सवळं घालायचं प्रॉपर सवळं, महिलांनी साडी असेल, आपल्या हिंदू संस्कृतीनुसार आपल्या कपाळी गंध असेल, कुंकू असेल, हळद कुंकू लावायचं, हातामध्ये बांगड्या असेल, मुली असेल त्यांनी पण साडी घालावी. गाऊनवर ड्रेसवर गुरुचरित्र वाचू नका, लक्षात घ्या काही गोष्टी, नाही नका वाचू. आपण काय होतो, नका वाचू म्हटलं तेच करतात. काही काही जण जीन्स पॅन्टवर वाचता, नाही चालत. तुम्ही वाचून फायदा प्रॉपर ड्रेसमध्ये असलं तर आपण काय बघा, एखादा पोलीसवाला असेल तर आपल्या डोळ्यात काय होतं, त्याची वर्दी येते. तसंच आहे, कोणताही ग्रंथ वाचताना त्याचे नियम पाळले पाहिजे, नाही तर अन्यथा वाचू नका तुम्ही. हे केल्यानंतर आपण रात्री विष्णू सहस्रनाम असेल, रामरक्षा स्तोत्र असेल ते घ्यावं, रोज वाचावं, ते ऐकावं. म्हणजे दिवसभरात केलेले आपण काही नकळत पाप असेल ते नष्ट होत. अशा पद्धतीने प्रत्येकाने गुरुचरित्र पारायण करावं. आपण करा, इतरांना सांगा, कारण की तुमच्यामुळे एक जरी व्यक्ती गुरुचरित्र पारायण जर केलं तर ते पुण्य तुम्हाला भेटत असतं, हे लक्षात ठेवा. झालेली सेवा मी दत्त महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.